नमस्कार, मी बाळे येथील श्री महात्मा मांगोबा श्री राहू केतुग्रह मंदिराचा पुजारी अमोल राजीव पाटील. सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही आषाढी अमावस्या व दीपपूजनाचा औचित्य साधून एक प्रत्येक वर्षी आम्ही एक कार्यक्रम करतो भक्तांच्या माध्यमातून. इथं महापूजा होती सकाळी 9:30ला, 9:30 9:45 वाजता सुरू होती, ते 11:30 11:45 वाजेपर्यंत देवाची आरती, महापूजा वगैरे संपती आणि त्यानंतर आम्ही एक अन्नदानाचा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला असतो. आरतीच्या वेळापासून कार्यक्रम प्रसादाचं वाटप सुरू होतं, जेवण वगैरे असतं. तरी सर्व भाविक भक्तांनी त्या प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती करतो.